नमस्कार, मी Doctor Manoj Chopda, interventional cardiologist म्हणून नाशिकमध्ये तीस वर्षांपासून कार्यरत आहे. हृदयविकाराचा झटका, हार्ट अटॅक आला तर नेमकं काय करावं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाबरून जाऊ नका. आराम करणे व तात्काळ उपचार करणे सगळ्यात महत्त्वाचं. त्या रुग्णाला बेडवरती झोपवा, त्याचे कपडे सैल करा आणि कोणतीही हालचाल न करता शांतपणे पेशंटनी कसा राहील याचा विचार आपण इथं करणं गरजेचं ठरतं. दुसरी गोष्ट, बऱ्याच वेळा रुग्ण टेरेसवरती जातात, वॉक करतात, छातीत जळजळ होते तर अँटॅसिड किंवा ज्या जेलुसिलची गोळी घेतात आणि बऱ्याच वेळा वेळ घालवतात. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज मोबाईलमुळे तात्काळ आपल्याला मेडिकल हेल्प मिळू शकते. एकतर ॲम्ब्युलन्सचा नंबर आपल्याजवळ असला पाहिजे किंवा आपला जो कोणी कार्डिओलॉजिस्ट किंवा फिजिशियन आहे त्याचा नंबर अशा अत्यवस्थ वेळी आपल्याकडे असणं गरजेचं. कॉल फॉर हेल्प ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर डिस्प्रिन असेल, एका डिस्प्रिनची पूर्ण गोळी आपण त्याच्या तोंडात द्यावी, ज्याच्यामुळे रक्ताची गुठळी कमी होण्यास मदत होते. दुसरी गोळी म्हणजे सॉर्बिट्रेट किंवा आयसॉर्डिल, पण याच्यामध्ये पूर्ण पाच एम जीचा डोस न देता पाच एम जी किंवा अडीच एम जी असेल तर त्याचे सहा किंवा आठ तुकडे करून म्हणजे सहाशे मायक्रोग्रॅमचा डोस जिभेखाली देण्यात यावा. तो तीन तीन मिनिटात आपल्याला रिपीट करता येतो आणि त्या पद्धतीने दीड ते दोन ग्रॅम मिलीग्रॅमपर्यंत सॉर्बिट्रेट आपल्याला घेता येते. तिसरी गोष्ट म्हणजे आपण तात्काळ जिथे I C C उपलब्ध आहे किंवा कॅथलॅबची सुविधा आहे अशा ठिकाणी रुग्ण शिफ्ट करणं महत्त्वाचं ठरतं. एकतर ॲम्ब्युलन्स किंवा आपल्याजवळ चारचाकी किंवा रिक्षा असेल तर त्याच्यातनं त्वरित हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं गरजेचं. असा सगळा जर विचार केला, ॲस्प्रिन, सॉर्बिट्रेटची किंवा आयसॉर्डिलची गोळी आणि त्याच्याबरोबर जर तुमच्या घरामध्ये रक्तदाब मोजण्याचं यंत्र असेल तर त्याच्यामध्ये हृदयाची गती आणि रक्तदाब आपल्याला मोजता येतो. हृदयाची गती जर शंभरपेक्षा जास्त आणि बी पी जर एकशे चाळीस नव्वद याच्यापेक्षा जास्त असेल तर तुम्ही एक बीटा ब्लॉकर, म्हणजे तुमच्या घरात जर कोणाला रक्तदाब असेल आणि बीटा ब्लॉकर नावाचं मेटोप्रोलॉल नावाची गोळी चालू असेल तर त्याच्या पंचवीस एम जीची गोळी आपण देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तात्काळ रुग्णाला रुग्णात शिफ्ट करणे आणि त्याच्यामध्ये जर ई सी जी काढल्यावरती हृदयविकाराचा झटका असेल तर डॉक्टराच्या सल्ल्याप्रमाणे रक्त पातळ करायचं इंजेक्शन त्वरित देणे, डोअर टू निडल टाईम पंधरा मिनिटाच्या आत ते इंजेक्शन गेलं पाहिजे, किंवा डॉक्टरांनी जर सांगितलं की याच्यात अँजिओग्राफी करून इमिजिएट अँजिओप्लास्टीचा सल्ला दिला, डोअर टू बलून टाईम नव्वद मिनिटापेक्षा कसा अचीव करता येईल याचा विचार करणं गरजेचं आहे. आजही मॅग्नममध्ये रुग्ण पोहोचल्यानंतर पहिल्या पंधरा मिनिटाच्या आत रक्त पातळ करायचं इंजेक्शन देणे आणि अँजिओ अँजिओप्लास्टिक पूर्णपणे दीड तासाच्या आत कंप्लीट करणे की जेणेकरून हृदयाच्या स्नायूंना इजा होणार नाही आणि रुग्णाचं पंपिंग क्षमता शाबूत राहून जीव वाचवण्यास याच्यात मदत होते. म्हणून हृदयविकाराचा झटका आला तर घाबरून जाऊ नका. आपल्या कार्डिओलॉजिस्टचा नंबर आपल्याजवळ असू द्या, ॲम्ब्युलन्सचा नंबर आपल्याजवळ असू द्या आणि हे उपचार करून त्वरित हॉस्पिटलमध्ये कसं पोचता येईल याचा विचार करा. धन्यवाद.